ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकांवर अळ्यांचा प्रादुर्भाव, कीटकनाशक फवारणीचा आर्थिक भुर्दंड, लिंबागणेश पंचक्रोशीतील शेतकरी हवालदिल. बीड तालुक्यातील बालाघाटावरील लिंबागणेश पंचक्रोशीतील चार ते पाच दिवसापासून असलेल्या ढगाळ वातावरणामुळे तसेच काही ठिकाणी हलक्या सरी पडल्या असून काही ठिकाणी पावसाचा शिडकाव झाला आहे. त्यामुळे हरभरा पिकावर अळ्यांचा प्रादुर्भाव झाला असून या रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करावी लागत असल्याने महागड्या औषधांचा आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यांना सोसावा लागत असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून शेतकरी हवालदिल झाला आहे. यावेळी काही शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय ना तुमचं?
सूरज बारीकराव ढास, मुळकवाडी, तालुका जिल्हा बीड.
काय नेमकं हरभऱ्याची परिस्थिती?
मागील चार पाच दिवसामध्ये अ, धुक्याचं वातावरण जास्त असल्यामुळे अ, या ठिकाणी हरभरे हरभऱ्याच्या झाडावर आता आळ्या पडलेल्या आहेत. त्या घाट्यामध्ये आहे सध्या हरभरा घाटा.